CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
राज्यस्तरीय कैलासवासी वैद्य शंकर दाजी पदे शास्त्री क्रिकेट चषक स्पर्धेत परभणी स्पार्टन संघ विजयी. कोकमठाण येथील आत्मा मलिक क्रिकेट ग्राउंड स्टेडियमवर नुकत्याच पार पडलेल्या कैलासवासी वैद्य शंकर दाजी पदे शास्त्री क्रिकेट चषक स्पर्धा 2025मध्ये परभणी स्पार्टन क्रिकेट संघाने अंतिम सामन्यात अहिल्यानगर इलेव्हन संघाचा पराभव करून प्रथम क्रमांक पटकाविला. त्यांना रोख 51,000 रुपये व चषक देऊन सन्मानित करण्यात आलं. 28 फेब्रुवारी 2025 ते 2 मार्च 2025 या दरम्यान झालेल्या स्पर्धेत एकूण 12 संघ सहभागी झाले होते. त्यापैकी परभणी जिल्हा डॉक्टर्स असोसिएशनच्या परभणी स्पार्टन क्रिकेट संघाने संपूर्ण स्पर्धेत उत्कृष्ट सांघिक खेळाचे प्रदर्शन करून प्रथम क्रमांक पटकावून जिल्ह्यात इतिहास रचला व दुसऱ्या स्थानी अहिल्यानगर इलेव्हन संघ तर तिसरा गेम चेंजर नाशिक आणि समर्थ 11 पिंपरी चिंचवड या संघाने चौथ्या क्रमांकाचे पारितोषिक पटकावले. या समारोपीय कार्यक्रमात मंचावर उपस्थित अखिल भारतीय आयुर्वेद महासंमेलनाचे केंद्रीय संघटन समितीचे अध्यक्ष आदरणीय गुरुवर्य वैद्य रामदास आव्हाड सर, केंद्रीय मंत्री आदरणीय गुरुवर्य वैद्य अनिल दुबे सर, महाराष्ट्र आयुर्वेद संमेलन अध्यक्ष आदरणीय गुरुवर्य वैद्य सतीश भट्टड सर व आयोजन समितीचे समन्वयक वैद्य शिवप्रसाद सानप या सर्व मान्यवरांच्या शुभहस्ते विजेत्या संघांना रोख रक्कम व चषक प्रदान करण्यात आला. प्रथम राज्यस्तरीय डॉक्टर्स क्रिकेट लीग स्पर्धेत विजयी ठरलेल्या PDA Spartan cricket संघाचा कर्णधार डॉक्टर शिवप्रसाद सानप, उपकर्णधार डॉक्टर विजय गजभारे आणि टीममधील doctor Kishor Ghuge, doctor Pravin Shinde, doctor Sachin Jaybhaye, doctor Gajanan Garud, doctor Govind Vadpulkar, doctor Gajanan Jadhav, doctor Bharat Shedke, doctor Tushar Kamble, doctor Raviraj Khandare, doctor Shrinivas Ghuge व डॉक्टर गंगाधर ढाकरे इत्यादी सर्व खेळाडूंना सन्मानचिन्ह देऊन गौरविण्यात आलं. या अंतिम सामन्याचा सामनावीर म्हणून अष्टपैलू डॉक्टर तुषार कांबळे यांना सन्मानचिन्ह देऊन गौरविण्यात आलं. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वैद्य मनोज कोचेटा व समन्वयक वैद्य शिवप्रसाद सानप यांनी आभार मानले. या विजयाबद्दल निमा डॉक्टर्स असोसिएशन परभणी व डॉक्टर्स असोसिएशन जिंतूर व सर्व पत्रकार बंधूंनी तसेच श्री कैलासराव घुगे, श्री नामदेव राठोड, श्री शेषराव जाधव, राम राठोड, श्याम राठोड आणि इत्यादींनी हार्दिक अभिनंदन केले आहे. या विजयाबद्दल व्हॉइस ऑफ मीडियाचे कोषाध्यक्ष व सिटी इंडिया न्यूजसाठी उपसंपादक राम रेघाटे यांनी मनपूर्वक हार्दिक अभिनंदन करून पुढील कार्यासाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा दिल्या.